हॅलो नमस्ते मैत्रिणींनो, आजच्या टिफिन सिरीजमध्ये आपण बटाटे भात आणि तुम्ही बीटची कोशिंबीर म्हणा किंवा त्याची भाजी म्हणा, हे दोन्ही आपण पदार्थ बघणार आहोत. तर थोडीफार तयारी मी केली आहे, तर तुम्ही बघू शकता तिथे बघताना जास्त वाटतंय सामान, पण फारसं नाही आहे. नेहमी आपण जे वापरतो तेच गोळा करून मी एका ठिकाणी ठेवले, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील. तर कांदा 1, 2 टोमॅटो, कढीपत्ता, तमालपत्र, दालचिनीचा तुकडा, आल्याचा किस आणि बाकी सुके मसाले आणि थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर आपल्याला तयार करून ठेवायची आहे. आणि इतर मसाल्यांमध्ये गोडा मसाला, ठेवणीतला मसाला, हळद, थोडंसं गूळ, तूप, मीठ आणि तेल. आता इथे आपण तांदूळ वापरायचे आहेत. इथे आपण जे वाण्याकडून घेऊन येतो ना, शक्यतो जुना तांदूळ वापरा. नवीन तांदूळ वापरला तर सर्दी होते. तर जुना तांदळामधला हा आपला वाडा कोलम आहे, जो 2 पेले भरून घ्यायचा आहे. 2 पेल्याप्रमाणे 5 माणसांना सहज पुरतो तेवढा भात. तर ते मी काढून एका वाडग्यामध्ये तयार करून ठेवलं आहे. ते झटपट आपण इथे कांदा उभा चिरून घेणार आहोत आणि 1 ते 2 आपण टोमॅटो घेतलेले आहेत, ते बारीक चिरून घेणार आहोत. टोमॅटोचा चांगला स्वाद येतो, त्यामुळे एकापेक्षा जास्त म्हणजे 2 तरी किमान तुम्ही भातासाठी वापरा इथे टोमॅटो. तर छान असं कापून घेतलं पटापट. चला आता पटपट फोडणीची तयारी करूया. त्यासाठी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यावरती फोडणी म्हणून 1 चमचा जिरं घालायचे आपल्याला. मोहरीची गरज नाही आहे, डायरेक्ट जिरे घाला. जिरं छान फुललं की त्याच्यावरती कढीपत्ता, तमालपत्र आणि दालचिनी घालायची आहे. आल्याचा किस घालायचा आहे आणि थोडंसं हिंग पचायला. एकदा परतून घेतलं की त्यामध्ये उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. उभा चिरलेला कांदा घातल्यानंतर 1-2 मिनटं परतून घ्यायचे. आता बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. पटकन शिजायला पाहिजे म्हणून 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि थोडं परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर आपण सुके मसाले घालणार आहोत. त्यामध्ये सर्वात पहिलं अर्धा चमचा हळद घालायचं आहे आपल्याला, 1 चमचा ठेवणीतला मसाला किंवा लाल तिखट घालायचं आहे, 2 चमचे भरून आपण इथे गोडा मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे गरम मसाला असेल तर तोही इथे तुम्ही घालू शकता यावेळेला. आणि अजिबातच काही नसेल तर पावभाजी मसाला असतोच बहुतेक वेळा, तोही घातला तरी खूप छान चव येते या भाताला. आता ते छान असे मऊसूत होत आहेत टोमॅटो, तोपर्यंत आपण इथे बटाटे चिरून घेणार आहोत. तर 3 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. असे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत बटाट्याचे, एकदम बारीक करायचे नाहीत. भात कोणताही बनवत असेल तर भाज्या ह्या मोठ्या आकाराच्या ठेवायच्या. तर सर्व बटाटे या पद्धतीने आपण कापून घेणार आहोत. कापून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला आपण बघू शकतो की टोमॅटो छान शिजलेले आहेत. म्हणजे टोमॅटो शिजेपर्यंत आपण बटाटे कापून घेतले, जेणेकरून आपला वेळ वाचायला हवा. तर आपण ह्यामध्ये बटाटे घालायचे आपण कापलेले आहेत ते, आणि एकदा फिरून घ्यायचे जेणेकरून सगळा मसाला बटाट्यांना छान लागला पाहिजे. आता तुमच्याकडे कुठली भाजी असेल, मटार असेल, शिमला मिर्च किंवा ह्याच्यामध्ये वांग किंवा तोंडली, तर तीही तुम्ही घालू शकतात.
आता तांदूळ म्हटलं तर अजिबात आपण भिजत घातले नाही आहे तांदूळ, आपण त्याच वेळेला पटकन धुतले 2 ते 3 वेळाला आणि डायरेक्ट आपण कुकरमध्ये घातलेले आहेत. घातल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि मिक्स केल्यानंतर बऱ्याच वेळेला मसाल्याचं प्रमाण मागे पुढे होतं, एकतर ते मसाले व्यवस्थित लागत नाहीत किंवा कमी मसाले पडलेले असतात. तर आपण तांदूळ घातल्यानंतर 1 चमचा अजून ठेवणीतला मसाला घातलेला आहे आणि मिक्स केलेला आहे. यावेळेला तुम्हाला हवं असेल तर मीठही कमी जास्त प्रमाण जर झालं असेल तर घालू शकतात. शेवटला इथे काजू घातलेले आहेत आणि किंचित म्हणजे अर्धा चमचा गूळ टाकले. आता पाण्याचं प्रमाण 2 पेल्यांना 4 पेले मोजून इथे पाणी घातलेलं आहे, ना कमी ना जास्त. तर जुना तांदूळ आहे त्याच्यामुळे बरोबर म्हणजे प्रपोर्शन म्हणजे 2:4 म्हणजे 2 पेल्यांना 4 पेले आपण इथे पाणी घातलेलं आहे, व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे. आणि शेवटला आपला इथे मी चव बघते मीठ लागलंय की नाही. बऱ्याच वेळेला भाताचे प्रकार जेव्हा आपण करतो तेव्हा मिठाचं प्रमाण थोडं जास्त हवं असतं आणि शेवटला भात असा सुटसुटीत व्हायला पाहिजे म्हणून आपण छोटा चमचा एक तूप घातलेलं आहे. हे ऑप्शनल आहे पण तरी तुम्ही घातलं तर मग शेवटला जो भात तयार होतो तो खूप छान होतो, चिकट असा होत नाही. चला आता पटकन आपण कुकर लावलेला आहे, हाय फ्लेमवरती 2 शिट्ट्याच काढायच्या आहेत, जास्त काढायच्या नाही आहेत. आता तुम्हाला दाखवायचा आहे व्हिडिओ म्हणून व्यवस्थित पुसून घेते कुकर मी. चला आपला कुकर होतोय तोपर्यंत पटकन बीटची पण कोशिंबीर म्हणा किंवा भाजी म्हणा ती करून घेणार आहोत. 3 बीट घेतलेले आहेत, छान कापून घ्यायचे आहेत, आडवे करून त्याच्या साली काढायच्या आहेत, त्या सोप्या जातात. उभ्या करून आपण काढायला गेला थोडं कठीण जातं मला तरी, तर असं ट्राय करू शकतात. 3 बीट होते, त्यामधून एक बीट मी असं जाड किसणीवरती किसलंय आणि बाकीचे 2 ते बारीक किसणीवरती किसलेत, जेणेकरून एकदमच अशी लिबलिबीत ती कोशिंबीर होणार नाही, दाताखाली ती येणार त्याच्यासाठी. आता हे ऑप्शनल आहे, हे मी शक्यतो करते, तुम्ही एकाच आकाराच्या किसणीवरती किसलात तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पटकन 1 चमचा तेल घालायचं आहे, त्याच्यावरती मोहरी घालायची, छान तडतडली की एक छोटा चमचा उडीद घालायचे आहेत आणि त्याच्यावरती 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, एक सुकी लाल मिरची आणि एक हिरवी लाल मिरची. परत ऑप्शनल आहे, तुमच्याकडे हिरवी असेल तर 2 घातल्या तरी चालते, तिखटाप्रमाणे घाला. व्यवस्थित मिक्स करा फोडणी, त्याच्यावरती बीट घालायचं आहे. बीट शक्यतो कचवट खाऊ नका असं आजकाल डॉक्टर म्हणतात आणि मी सुरुवातीपासूनच जसं शिजवून आम्ही खातो सगळे घरी. चवीनुसार मीठ घालायचं आहे. फार फार तर 2 मिनिटांमध्ये ती शिजते, फार वेळ लागत नाही बीटला. बारीक किसणीवरती किसलं तर पटकन होते ती. एकदा व्यवस्थित मिक्स करायचं, गॅस बंद करायचं. शेवटला आपल्याला ह्याच्यामध्ये खोबरं आणि कोथिंबीर भुरभुरायचे तयार झालेलं आहे. भातसुद्धा तयार झालेला आहे आणि आता कोशिंबीर पण तयार झालेली आहे.
कुकर पूर्ण थंड झाला की आपण उघडून घेऊया. आणि बघा किती छान झाला आहे सुटसुटीत भात. आणि मी मिक्स करून पण दाखवते, अजिबात कुठे खाली लागला नाही आहे आणि एकदम मोकळा झालेला आहे. तर असाच आपल्याला टेक्स्चर लागणार आहे भाताचा. आणि तुम्ही म्हणणार परत तुम्ही आहो ना कोरडाच देतात का भात, पण नाही, तुम्हाला जर घरी तुम्ही दही लावला असेल तर ते तुम्ही पॅक करून देऊ शकतात. शक्यतो मी घरून देत नाही, कारण बराच वेळ तो सकाळपासून दुपारपर्यंत ते डब्यातच दही राहतं, म्हणून मग मी त्यांना सांगते बाहेरूनच घे दही. तर हे एवढं कोरडं होत नाही अजिबात, हा असाच तुम्ही खाऊ शकतात. सोबत कोशिंबीरसुद्धा आहे, तर चवीला खूप छान लागतो असं सुद्धा. तर मी जेव्हा त्याला देते तेव्हा मी थोडंसं कोथिंबीर आणि खोबरं घालते, जेणेकरून त्यांनी उघडला डबा की ते प्रसन्न वाटलं पाहिजे.
तर अशा पद्धतीने मी सगळे डबे तयार केलेले आहेत. एकामध्ये बटाटा भात, दुसरीमध्ये कोशिंबीर, तिसऱ्यामध्ये 2 केळी दिलेत आणि थोडे मनुका दिलेत. तर अशा पद्धतीने आजचं टिफिन आपण रेडी केलेलं आहे. I hope तुम्हाला मी 2 रेसिपी दाखवली ती आवडली असेल, आणि आवडली असेल तर मला नक्कीच सांगा कमेंट बॉक्समध्ये काय तुमचा अनुभव आहे हे सगळं बघितल्यानंतर, आणि काय मी यामध्ये सुधार करू शकते, अजून काय बघायला तुम्हाला आवडेल आणि कुठून बघताय तुम्ही रेसिपी हेही तुम्ही सांगितलं तर मला खूप आवडेल. तर आपण भेटू पुढच्या रेसिपीमध्ये.